श्री स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रकटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगीश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याचे हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला सोये चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.